नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती. बघा, तुमची या ठिकाणी आता S M L list आलेली आणि त्यासोबत तुमची सीट मॅट्रिक्स आलेली. आता कसं माहीत पडणार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा नंबर शंभर टक्के लागणार का? M B B S, B D S, B M S, B H M S यापैकी कोणत्या कोर्सला देखील तुमचा नंबर लागणार हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर Next Step Academy या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. आणि अजून जर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नाही केले, त्यासोबतच टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर नवीन नवीन अपडेट देखील तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलवरतीच भेटणार आहे मित्रांनो. त्यासाठी काय करा, लगेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा व त्यासोबतच इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून ठेवा मित्रांनो. दररोज आपण इंस्टाग्रामला लाईव्ह भेटणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असणार आहे बघा, ते तुम्ही सर्व प्रश्न देखील इंस्टाग्रामवरती लाईव्हवरती विचारू शकतात मित्रांनो. चला मग आपण आपल्या सेशनला स्टार्ट करूया. बघा, ही तुमची S M L list, okay, अर्थात स्टेट मेरिट लिस्ट. याच्यात तुम्हाला काय बघायचंय, कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आणि तुमचा नंबर शंभर टक्के लागेल का हे मी तुम्हाला सांगतोय. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर तुम्हाला जर माहीत नसेल, आपल्याकडे पेड काउन्सिलिंग सुद्धा सुरू आहे बघा. M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy व बी एस सी नर्सिंगसाठी आपली जी फीस आहे मित्रांनो या ठिकाणी एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. या फीसमध्ये काय करू शकता तुम्ही, आमच्या एक इंडिव्हिज्युअल कोर्सला या ठिकाणी जॉईन करू शकता. जॉईन करायचं जर असेल मित्रांनो तर Next Step Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून ॲप्लिकेशनवर क्लिक करून सुद्धा ॲप्लिकेशनला डाउनलोड करू शकता व त्यासोबतच प्ले स्टोअरवरून सुद्धा देखील तुम्ही ॲप्लिकेशनला डाउनलोड करू शकता. Next Step Academy ला डाउनलोड करायचं आहे, ओके, Next Step Academy च्या ॲप्लिकेशनला, आणि लगेच काय करायचं आहे मित्रांनो, जॉईन करायचं आहे. तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा पिन केलेली आहे मित्रांनो, तिथून सुद्धा तुम्ही काय करू शकता, ॲप्लिकेशनला जॉईन करू शकता. ओके, काउन्सिलिंगमध्ये काय मिळणार, डिटेल कॉलेज लिस्ट मिळणार बघा. तुमच्या मार्कच्या बेसिसवर या ठिकाणी काय दिली जाणार, तुम्हाला डिटेल काउन्सिलिंगची लिस्ट दिली जाणार मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा, college list depend upon your marks. Ji college list असणार आहे बघा तुमच्या मार्कच्या बेसिसवर असणार मित्रांनो. ओके, त्यानंतर रँक अँड कट ऑफचा अनालिसिस असणार आहे बघा. स्पेशल गायडन्स असणार आहे बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी. बघा, जे विद्यार्थी आमच्याकडे जॉईन करतात मित्रांनो त्यांना आम्ही काय फॅसिलिटी देतो या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. सर्वप्रथम आपण त्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करतो, त्यानंतर त्यांना अल्टरनेट नंबर दिला जातो. व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व अपडेट त्यांना येतात. पेड युजरचा व्हॉट्सअप वेगळा आहे आपला. त्यानंतर तुमच्या मनात ज्या काही शंका आहे मित्रांनो, तुम्ही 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 त्या अल्टरनेट नंबरवरती मेसेज किंवा कॉल करून ते विचारू शकता. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, आपण तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनचा ॲक्सेस मिळतो तुम्हाला. त्या ॲप्लिकेशनमध्ये जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस आहे त्यांचा पहिल्या राऊंड, दुसऱ्या राऊंड, तिसऱ्या राऊंडला किती कट ऑफ जातोय तुमच्या कॅटेगरी वाईज ते आपण सगळं तुम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्ये सांगतो. किती एस एम एलवरती अलॉटमेंट होते, किती ऑल इंडिया रँक, किती कॅटेगरी वाईज कसं झालं आहे, सगळ्या गोष्टीचं आपण तुम्हाला त्यामध्ये सगळी माहिती सखोलपणे सांगत असतो मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा आता आता आपण बघणार या ठिकाणी जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तुम्ही तर एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या फीसमध्ये देखील तुम्ही काय करू शकता, आमच्यासोबत जॉईन करू शकता. त्यासोबतच मित्रांनो आम्ही तुम्हाला लिस्ट कशी बनवून देणार हे पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो. ओके, थोडक्यात आम्ही लिस्ट कशी देणार तुम्हाला मी तुम्हाला हे थोडक्यात दाखवतो. ओके, बघा तुमची लिस्ट कशी असणार, ओके तुमची लिस्ट आम्ही कशी बनवून देणार, तर तुम्ही जर या ठिकाणी आले आणि तुम्ही बघा आता कॉलेज कोड बघा, सर्वात जास्त इम्पॉर्टंट म्हणजे कॉलेज कोड, कोणत्या कॉलेजचा काय कॉलेज कोड. ज्यावेळेस तुम्हाला चॉईस फिलिंग करायची बघा तुमचे कॉलेजेस ऍड करायचे बघा, सर्वप्रथम तुम्हाला काय लागणार आहे या ठिकाणी कॉलेज कोड लागणार आहे. जसे की अकरा झिरो तीन सेठ जी एस मेडिकल कॉलेज याचा काय हा कॉलेज कोड आहे बघा, तर तुम्हाला हा कॉलेज कोड लागणार आहे. सर्वप्रथम आपण तुमच्या यादीमध्ये कॉलेज कोड टाकतो. त्यानंतर Seth G S medical college Mumbai, मुंबईचा कॉलेज आहे बघा. ओके, टॉप टॉप टॉपचे जे कॉलेज असणार ते वरती असणार बघा तुमचे, या बेसिसवर याची सॉर्टिंग असणार. त्यानंतर बघा एस एम एल, आता ओबीसीची ना बघा तर एस एम एल ओबीसीचा बघा सेठ जी एस मेडिकल कॉलेजला जर अलॉटमेंट करून घ्यायची तर लास्ट इयरला पंच्याऐंशी पर्सेंट कोट्यातून पहिल्या राऊंडला जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीनशे चौऱ्याहत्तर एवढे एस एम एल वरती झालेली. तुमचं जर एस एम एल तीनशे चौऱ्याहत्तर असेल तर शंभर टक्के तुम्हाला Seth G S medical college हा अलॉट होणार. ओके, यासाठी मागच्या वर्षी जी विद्यार्थ्याची रँक होती बघा या ठिकाणी पाच हजार तीनशे अकरा होती. आता तुम्ही एस एम एल वरती थोडं जरी लक्ष दिलं या ठिकाणी तर बघा बीजे मेडिकल कॉलेज ज्याचा कोड आहे बघा या ठिकाणी अकरा आणि दहा, ओके एक हजार एकशे दहा, सहाशे सतरा एस एम एल मित्रांनो. लोकमान्य टिळक नऊशे सत्याहत्तर, खाली जसे तुम्ही बघताय तर एस एम एल वाढत जातोय मित्रांनो, तीनशे चौऱ्याहत्तर, सहाशे सतरा, नऊशे सत्याहत्तर, आठशे नव्याण्णव, एक हजार सत्तेचाळीस, बाराशे, पंधराशे शहाऐंशी, चौदाशे ब्याण्णव, एक हजार एकशे पस्तीस, एक हजार चारशे वीस. तुम्ही जर गेले तर खाली तुमच्या काय होतं या ठिकाणी एस एम एल वाढत वाढत जातोय मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर लक्षात घेतलं तुम्हाला जे एक चॉईसेस या ठिकाणी ऍड करायचे बघा, तुम्हाला जर शंभर मार्क जरी जास्त असले आणि तुम्ही एक जर चुकीचा प्रिफरन्स देताय तर तुम्ही तुमचं ड्रीम कॉलेज या ठिकाणी गमवताय. तुम्हाला तुमच्या मार्कच्या बेसिसवर जेवढं टॉपचं कॉलेज भेटू शकतो तुम्ही तो कॉलेज गमवताय मित्रांनो. तर तुम्हाला तुमची जी चॉईस फिलिंग बघा ह्या लिस्टच्या बेसिसवर करायची जी की तुम्ही आम्ही तुम्हाला देणार आहे. बरं जाऊ द्या, आता रँकवरती जर तुम्ही या ठिकाणी जर थोडं लक्ष दिलं तर बघा Seth G S medical college Mumbai पाच हजार तीनशे अकरा आहे विद्यार्थी मित्रांनो, बरोबर. त्यानंतर बीजे मेडिकल कॉलेज आठ हजार तीनशे चौऱ्याऐंशी बघा, लोकमान्य टिळकची बघा या ठिकाणी या ठिकाणी बारा हजार नऊशे पासष्ट. मग जर खाली खाली जर गेलो मित्रांनो आपण तर हे बघा आता बारा हजार सव्वीस, तेरा हजार आठशे सात, पंधरा हजार पाचशे चौदा, एक एकोणावीस हजार नऊशे सहा, अठरा हजार सातशे बहात्तर, ओके चौदा हजार नऊशे चाळीस या प्रकारे काय असणार तुमची या ठिकाणी लिस्ट असणार मित्रांनो. बघा मग ॲन्युअल ट्युशन फीस किती लागणार, वार्षिक तुम्हाला जर तुमची ओबीसी कॅटेगरीत मग तुम्हाला फीस किती लागणार, कोणत्या कॉलेजला किती फीस असणार तुमच्या कॅटेगरीत, या सगळ्या गोष्टी यामध्ये दिल्या. तर बघा आता सेठ जी एस मेडिकल कॉलेजला जी लागणारी फीस आहे तुमची अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे पंचवीस आहे मित्रांनो या ठिकाणी. ओके, बीजे मेडिकलला जी फीस लागणार आहे एक लाख तेवीस हजार पर इयर लागणार आहे. त्यानंतर लोकमान्य टिळकला जी फीस लागणार आहे एक लाख सत्तेचाळीस हजार सातशे लागणार आहे कॅटेगरी वाईज. ओके, ओबीसीचं आपण सांगितलंय. त्यानंतर काय असणार बघा या लिस्टमध्ये, मी तुम्हाला आणखीन सांगतोय. बघा आता या लिस्टमध्ये काय असणार, जसं तुम्ही इकडे गेले तर बघा तुमचं कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन कसं आहे. बघा कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन कसं आहे. आता सेठ जी एस मेडिकल कॉलेजला ओबीसीच्या सत्तेचाळीस जागा आहे असं त्यामध्ये मेन्शन असेल. बीजी मेडिकलला किती जागा आहे ओबीसीच्या, तर सदोतीस जागा आहे. ओके, लोकमान्य टिळकला अठ्ठावीस जागा आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या लिस्टमध्ये मेन्शन असणार मित्रांनो. ओके, त्यानंतर तुम्ही जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर एकदम प्रॉपर लिस्ट आहे बघा तुमची. टॉप टॉप जे कॉलेजेस ते वरती बघा सर्व रँक आणि एस एम एलच्या बेसिसवर सॉर्टिंग केलेली मित्रांनो. जर जॉईन करायचं असेल मित्रांनो तर लगेच Next Step Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जॉईन करायचं आहे. जॉईन करताना जर काही अडथळा येतोय तर तुम्ही देखील या नंबरवरती संपर्क करू शकता. नंबर आहे बघा या ठिकाणी nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. रिपीट करतो एकदा, nine six triple nine zero seven seven double zero. I am interested in paid counselling असं एक मेसेज करायचा आहे, तुम्हाला सखोलपणे मार्गदर्शन केलं जाईल पेड काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी. ओके, तर तुम्ही बघितले आता आता कसं माहीत पडणार तुमचा नंबर शंभर टक्के लागणार का नाही लागणार. ओके, मी तुम्हाला ते सांगतोय. आता बघा हे तुमची S M L list. आता यामध्ये तुम्हाला काय बघायचं तर बघा या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला ही S M L list काय, थोडक्यात state merit list. State merit list म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये जेवढे काही कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन करताय, ओके, त्यामध्ये तुम्ही कुठे परफॉर्म करताय ते काय तुमची स्टेट मेरिट लिस्ट आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आता बघा बघा सिरियल नंबर दिले बघा या ठिकाणी. सर्वप्रथम स्टेट मेरिट लिस्ट कशामध्ये चेक करायचं आहे आणि मित्रांनो यामध्ये दिले बघा provisional merit list for register candidate for M B B S B D S साठी बघा कोर्स ग्रुप ए साठी. पण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जो पोर्टलवरती रजिस्ट्रेशन केला, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मला मेसेजेस आहे, कॉल आहे, सर आमची B M S B H M S याची स्टेट मेरिट लिस्ट कधी येणार, थोडक्यात एस एम एल कधी येणार. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, ओके, तुम्ही पोर्टलवर पहिला रजिस्ट्रेशन केला तो रजिस्ट्रेशन कॉमन होता बघा M B B S B D S B M S B H M S. Okay, तर मित्रांनो तुम्ही सगळ्यांसाठी काय केलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन केले ऑल कोर्सेससाठी. तर मित्रांनो यामधून तुम्हाला एक गोष्टी लक्षात घ्यायला हवी असेल की स्टेट मेरिट लिस्ट काय महाराष्ट्रामध्ये आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर कुठे परफॉर्म करतोय, बरोबर. तर मित्रांनो M B B S B D S याची जी मेरिट लिस्ट आहे बघा तुमची, याला तुम्ही तुमचा S M L B M S B H M S साठी पण कन्सिडर करू शकता. एकच असणार मित्रांनो, कारण तुम्ही रजिस्ट्रेशन पोर्टलवरती काय केलंय एकदाच केले. ओके, सर्व कोर्सेससाठी.
चला मग, आणि इथे दिलंय बघा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट फक्त M B B S B D S साठी. ओके, तर ही पब्लिश झालेली बघा आपली रात्री सहा आठ दोन हजार पंचवीस ला, उद्याला आली होती बघा ही, सॉरी काल आली होती आपली लिस्ट. तर बघा सिरियल नंबर, सिरियल नंबर थोडक्यात काय तुमचा एस एम एल आहे. आता या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता बघा या ठिकाणी दहा, म्हणजे यांनी नीटचा एक्झाम दिला तर ऑल ओव्हर इंडियामध्ये हा दहा नंबरला परफॉर्म करत होता. ओके, ऑल ओव्हर इंडियामध्ये या किती नंबरला होता? दहा नंबरला होता. पण महाराष्ट्रामध्ये यांनी रजिस्ट्रेशन केलं विद्यार्थी मित्रांनो, हा किती नंबरला आहे? एक नंबरला आहे. तर हा सिरियल नंबर काय मित्रांनो तुमचा स्टेट मेरिट लिस्ट या ठिकाणी. ओके, थोडक्यात म्हटलं तर एस एम एल. आता बघा याचा रोल नंबर दिलाय कॅन्डिडेटचा या ठिकाणी, त्याचा सीएटीचा सेलचा ऑनलाईन फॉर्म नंबर दिला या ठिकाणी, आणि या ठिकाणी आरव अग्रवाल विद्यार्थ्याचं नाव आहे बघा. ओके, त्यानंतर बघा जेंडर याचा मेल आहे. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो यामध्ये काय असतं माहिती का, तुमचं फिमेलसाठी वेगळा कोटा असतो, जनरलसाठी वेगळा कोटा असतो, हे पण मी तुम्हाला सांगतोय, थोडंसं वेट करा या ठिकाणी. ओके, आता याची कॅटेगरी या ठिकाणी मेन्शन नाही, म्हणजे हा कोणता आहे, ओपन कॅन्डिडेटचा आहे. ओके, त्यानंतर याचा स्पेसिफिक रिझर्वेशन दिलाय बघा एन आर I. Okay, तर त्याच्यात आपल्याला पडायचं नाही, आपल्याला फक्त. त्यानंतर जर बघितलं तुम्ही सेकंड नंबरचा विद्यार्थी ज्याचा एस एम एल दोन आहे या ठिकाणी. ओके, तर हा त्याचा S M all India rank होता याचा सव्वीस, याचा ऍप्लिकेशन फॉर्म आहे, हा फिमेल कॅन्डिडेट आहे बघा, ओबीसी मधून हा किती नंबरला, एक नंबरला आहे. म्हणजे आता बघायचंय आपण आपल्या कॅटेगरीमधून किती नंबरला आहोत, हा एक नंबरला आहे, हा दोन नंबरला आहे, हा तीन नंबरला आहे, ओबीसीचे तीन कॅन्डिडेट. ओके, त्यानंतर जर बघितलं आपण या ठिकाणी जर विचार केला, या ठिकाणी जर आलो मित्रांनो आपण, तर बघा एकशे एकतीस ज्याचा ऑल इंडिया रँक आहे त्याचा एस एम एल या ठिकाणी आठ आहे मित्रांनो. ते विद्यार्थ्याचं नाव पाटील अमोल आहे बघा. ओके, पाटील अमोलचा एसईबीसी मधून पहिल्या नंबरवरती आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर ज्याचा एस एम एल नऊ आहे बघा, तर तो ईडब्ल्यू एस मधून एक नंबरला आहे. तर तुम्हाला बघायचंय तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून कुठे परफॉर्म करताय. ओके, आता बऱ्याचशा लोकांचा या ठिकाणी प्रश्न आहे, सर आमच्याकडे हिली एरियाचा सर्टिफिकेट आहे, सर आमची एस टी कॅटेगरी, आमचं एस एम एल एवढं, तर मग आमचा नंबर लागेल का? थोडक्यात मी तुम्हाला ते पण सांगतोय बघा. यासाठी सीट मॅट्रिक्स, आता मी तुम्हाला सीट मॅट्रिक्स सांगतो बघा. सीट मॅट्रिक्स बघा या ठिकाणी ग्रँड मेडिकल कॉलेज मुंबईचा कॉलेज आहे बघा. ओके, आता सीट मॅट्रिक्स काय असतं तर कॅटेगराईज सीट डिस्ट्रीब्युशन असतं बघा कॉलेजचं. आता ते कसं असतं मी तुम्हाला देखील या ठिकाणी सांगतो मित्रांनो. तर बघा या ठिकाणी ग्रँड मेडिकल कॉलेज आहे ज्याचा कोड आहे बघा या ठिकाणी अकरा झिरो एक दिलाय बघा. याची पीडीएफ देखील मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार मित्रांनो. टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे बघा, तिथून तुम्ही काय करू शकता, टेलिग्रामला जॉईन करू शकता. याच्यावरती मी तुम्हाला हे सगळे पीडीएफ टाकणार आहे. ओके, त्यासोबत ऍप्लिकेशनमध्ये सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे, तर ऍप्लिकेशनला सुद्धा डाउनलोड करून ठेवा. आता मित्रांनो या ठिकाणी बघा, I hope तुम्हाला हा क्लिअर दिसत असेल. ओके, मला तर असं वाटत नाही तुम्हाला क्लिअर दिसत असेल म्हणून मी थोडं झूम करतो याला. ओके, तर बघा तुमचा सीट मॅट्रिक्स आलेला आहे बघा, provisional seat matrix for M B B S B D S courses in government and government aided, okay, private and minority medical college, okay, dental आणि M B B S, okay, B M S sorry B D S आणि एमबीबीएस साठी हा तुमचा. ओके, तर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं ग्रँड मेडिकल कॉलेज आहे बघा. आता याची इंटेक कॅपॅसिटी किती, तर दोनशे पन्नास काय या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी. तर ऑल इंडिया कोटाच्या पंधरा पर्सेंट सीट किती याच्या अडोतीस, दोनशे पन्नास टोटल कॅपॅसिटी आणि ऑल इंडिया कोटाच्या अडोतीस सीट आहे बघा. तर यामध्ये सीट डिस्ट्रीब्युशन कसं केलंय बघा, जनरलसाठी एस सीच्या सतरा जागा आहे. ओके, जनरलसाठी एस सीच्या सतरा जागा आहे, वुमनसाठी आठ जागा आहे मित्रांनो. ओके, ऑर्फनसाठी बघा या ठिकाणी ऑर्फन कॅन्डिडेटच्या एस सीच्या जागाच नाही. ओके, पीडब्ल्यू डी साठी एक जागा आहे. ओके, जनरल हिली एरियासाठी एक जागा आहे. ओके, एस टीच्या कॅन्डिडेटला एक जागा आहे बघा पीडब्ल्यू डीच्या. ओके, जनरल हिली एरियासाठी एक जागा आहे, वुमनसाठी एस टीच्या आठ जागा आहे, वुमनसाठी आणखीन पाच जागा आहे. ओके, एस टी साठी, विजेसाठी चार जागा आहे, वुमनसाठी दोन जागा आहे बघा. ओके, विजेच्या कॅन्डिडेटसाठी. तर या प्रकारे काय दिलेलं आहे मित्रांनो, यामध्ये तुमच्या कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, हे देखील मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला टाकणारच आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात हा प्रश्न आहे, सर माझा स्कोर तीनशे साठ आहे, माझी X Y Z all India rank आहे, माझ्याकडे हिली एरियाचा सर्टिफिकेट आहे, तर मला देखील कोणत्या कोर्ससाठी ऍडमिशन होऊ शकतो, माझा एमबीबीएस ला नंबर लागू शकतो का? त्याचा सरळ सोपा प्रश्न मी तुम्हाला आन्सर देतोय बघा. आता या ठिकाणी मग या ठिकाणी बघितलं जायचं, आता हिली एरियाचं या ठिकाणी एक जागा आहे. ओके, ग्रँड मेडिकल कॉलेजला एक जागा आहे. तर पटकन एस एम एल लिस्टवरती जायचं, पटकन एस एम एल लिस्टवरती जायचं, हिली एरियातून या ठिकाणी किती कॅन्डिडेटनी रजिस्ट्रेशन केलंय बघा, याच्यातून चेक करायचं. ओके, तुम्ही कुठे परफॉर्म करताय, तुमच्यावरती कॅन्डिडेट किती, हे कुठून माहित पडणार तुम्हाला सीट मॅट्रिक्स मधून, याच्यामध्ये बघायचं. ग्रँड मेडिकल कॉलेजला हिली एरियाची एक जागा आहे, माझ्यावरती दोन कॅन्डिडेट आहे. ओके, आणि त्यासोबतच आता लोकमान्य टिळकला सुद्धा एक जागा आहे. त्यानंतर समजा जीएस मेडिकल कॉलेजला हिली एरियाची वुमनची एक जागा आहे आणि तुम्ही जर वुमन कॅन्डिडेट, तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्का अंदाज येऊन जाईल. माझ्यावरती दोन कॅन्डिडेट आहे आणि हिली एरियाचे तर तीन जागा आहे. खूप साऱ्या जागा आहे मित्रांनो यामध्ये दिलेल्या आहे, पण मी एक्झाम्पल सांगतोय, तो तुम्हाला या ठिकाणी नक्कीच अंदाज येऊन तुमचा नंबर शंभर टक्के लागू शकतो. त्यानंतर दुसरं, आता तुमची कॅटेगरी समजा एस टी, ओके, समजा एस टी कॅटेगरी तुमची, आता एस टीच्या या ठिकाणी बघा, एस टी जर तुमच्यावरती समजा आता बघायचं एस टीच्या किती जागा आहेत, तर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं grand medical college, grand medical कॉलेजमध्ये एस टीचा या ठिकाणी जर बघितलं तर जनरलच्या बघा तुमच्या आठ जागा आहे, वुमनच्या पाच आहे. ओके, जनरल लोकमान्य टिळकला जर बघितलं तर एस टीच्या आठ जागा आहे, जन वुमनसाठी दोन जागा आहे. जी एस मेडिकल कॉलेजला बघितलं तर तुमच्या एस टीच्या दहा जागा आहे आणि जनरलच्या चार जागा आहे. मग तुमचं जर तुम्ही वीस नंबरला असाल आणि हे जर चा तुम्हाला जर माहीत पडलं इथे चाळीस सीट आहे, आता तुम्हाला कुठं बघायचं तुम्ही किती नंबरला आहात, तर याच्यात जायचं एस एम एल लिस्टवरती, याच्यामध्ये चेक करायचं आपल्या एस टी कॅटेगरीमध्ये आपण किती नंबरला आहे आणि आपल्या सीट मॅट्रिक्समध्ये सीट किती वॅकंट आहे आणि आपण कुठे परफॉर्म करतोय. ओके, टोटल सीट मॅट्रिक्समधून किती जागा खाली आहे, किती एक्स वाय झेड किती टोटल जागा आहे, ओके, आणि आपण कुठे परफॉर्म करतोय, याचं जर तुम्ही प्रॉपर अनालिसिस करताय मित्रांनो तर देखील तुम्हाला शंभर टक्के अंदाज येऊन तुमचा नंबर कुठे लागू शकतो. किंवा मित्रांनो एवढं केल्यापेक्षा जर तुम्ही आपलं पेड जॉईन करताय मित्रांनो तर यामध्ये तुमचं काय असणार, कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन केलंय बघा. ओके, यामध्ये बघा तुमचं कॅटेगरी वाईज सगळ्या गोष्टी पद्धतशीर करून दिल्या आपण. एस एम एल दिलंय प्रॉपर, तुमचं रँक दिलंय बघा किती एस एम एल वरती लास्ट इयरला अलॉटमेंट झालेले पंच्याऐंशी पर्सेंट कोट्यातून पहिल्या राऊंडला. मित्रांनो मी पुन्हा एक सांगतोय तुम्हाला, आता हे बघायचं नाही लास्ट इयरला कट ऑफ कुठपर्यंत येऊन थांबलाय, तुम्हाला हे बघायचंय लास्ट इयरला पंच्याऐंशी पर्सेंट कोट्यातून पहिल्या राऊंडला किती ऑल इंडिया रँक आणि किती एस एम एल वरती अलॉटमेंट झाली. तुम्ही याचा जर प्रॉपर अभ्यास करता मित्रांनो तर देखील तुमचा नंबर पहिल्या राऊंडला टॉपच्या कॉलेजला लागू शकतो मित्रांनो. आणि मी पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला, मुलं पहिल्या राऊंडलाच गलती करतात आणि ज्यांनी पहिल्या राऊंडला गलती केली तो फ्री एक्झिट सुद्धा घेतो. दुसऱ्या राऊंडला सतर्क होऊन या ठिकाणी काय करतो, प्रॉपर चॉईस फिलिंग करतो, प्रॉपर प्रिफरन्सेस देतो. जर तुम्ही पहिल्या राऊंडला जरी प्रॉपर प्रिफरन्सेस देताय, पहिल्या राऊंडला जर प्रॉपर काउन्सिलिंग करता तर मित्रांनो तुमच्या मार्कच्या बेसिसवर आणि रँकच्या बेसिसवर आणि एस एम एलच्या बेसिसवर महाराष्ट्रातील टॉपचं कॉलेज देखील तुम्हाला अलॉट होऊ शकतो. जर माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि जर पेडला जॉईन केले नसेल मित्रांनो तर लगेच ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं. यामध्ये तुमचं सविस्तरपणे दिले बघा किती एस एम एल वरती कोणता कॉलेज भेटणार, किती ऑल इंडिया रँकवरती कोणतं कॉलेज भेटणार, तुम्हाला लगेच अंदाज येऊन जाईल माझा एस एम एल एवढा, माझी ऑल इंडिया रँक एवढी, मला हा कॉलेज भेटू शकतो, मी इथे ॲडमिशन माझं होणार म्हणजे होणार, कन्फर्म होणार, एवढी फीज भरावी लागणार, एवढ्या इथं जागा, या सगळ्या गोष्टी या लिस्टमधून क्लिअर होऊन जातील मित्रांनो. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.